नमस्कार मंडळी, Sunanda_recipeमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण नवरात्री स्पेशल उपवासाचा डोसा कसा बनवतात ते बघूया. तुम्ही जर अशा पद्धतीने उपवासाचा डोसा बनवशाल तर उपवासाला कधीच कंटाळणार नाही. चला तर मंडळी, मी इथं काय सामग्री घेतली ते बघूया. मी इथं वरई घेतली. वरई म्हणजे भगर, तुम्ही भगर पण बोलू शकता. इथं एक वाटी भगर घेतली, पाऊण वाटी साबुदाणे घेतलेत. 3 ते 4 तास मस्त भिजत घातलेत. 3 हिरव्या मिरच, 1 अद्रकचा तुकडा आणि भाजलेला शेंगदाण्याचे बारीक कूट घेतले. चला तर मंडळी, आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपल्याला साबुदाणे आणि भगर भिजत घातलेली 3 ते 4 तास भिजत घातलेली आता मिक्सरला मस्त अशी बारीक वाटून घ्यायची. त्यात 3 हिरव्या मिरच, अद्रकचा तुकडा 1 आणि शेंगदाण्याचे बारीक कूट आणि मंडळी चवीनुसार मीठ. आता आपल्याला मस्त थोडंसं पाणी टाकून 1 ते 2 चमचा पाणी टाकून मस्त बारीक असं वाटण करून घ्यायचंय. बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपण मस्त असं 2 ते 3 चमचा पाणी टाकून असं बारीक वाटून घेतलंय. आता आपण एका भांड्यात काढून घेऊ त्याला. बघा तर मंडळी, आता आपण 10 मिनिटांसाठी मस्त असं झाकून ठेवू. चला तर मंडळी, आता 10 मिनिट झालेत. आता आपण डोसे बनवायला सुरुवात करू. इथं मस्त तवा तापलाय, त्यावर आता मी तेल लावून घेते. आणि थोडं पाणी टाकून स्वच्छ रुमालाने असं पुसून घेते, त्यावर मस्त आपले डोसे चिटकणार नाही यामुळे. चला तर मंडळी, आता आपण डोसे बनवायला सुरुवात करू. डोशाला या प्रकारे जाडसर टाकायचंय. डोशाला मस्त आता जाडी येते बघा मंडळी. आता आपण दुसऱ्या बाजूने पलटवून घेऊ एका साईडून शिजल्यावर.
बघा तर मंडळी, आता आपण मस्त दुसऱ्या बाजूने पलटवून घेतलंय. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे डोसे बनवून घ्यायचे. मस्त अशी जाळी येते डोशाला. बघा तर मंडळी, अशा प्रकारे आपला मऊसूद जाळीदार डोसा बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा, अगदी सोप्या पद्धतीत. हे बघा, एकदम मऊ आहे आणि चटणीसोबत तर एकच नंबर लागतो. तुम्हाला आवडले असेल ही रेसिपी तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.